प्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. ग्रामस्थांना, सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या उत्सवाला जवळजवळ 44 वर्ष पूर्ण होत आहेत. सर्व गाव एकत्र मिळून गुण्यागोविंदाने हा सण साजरा करतात. आमच्या गावात कमीत कमी आज 5-5,500 लोक इथे भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. कीर्तन, भजन, आता चालू असलेला बालगोपाल भजन मंडळ याचं श्रोते श्रवण सुखाचा आनंद घेत आहेत आणि गुण्यागोविंदाने संध्याकाळी 7 वाजता पालखी निघणार आहे.
बहुत सुकृतांची जोडी, बहुत सुकृतांची जोडी.